देशावर युद्धाचं सावट आहे. देशाचे सैनिक आपल्या प्राणाची बाजी लावून सीमेवरती लढत आहे. या काळात रक्ताचा तुटवडा होण्याची शक्यता आहे. याच रक्तदानातून देशसेवेला हातभार लागावा या उद्देशाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सह्याद्री प्रतिष्ठानचे मावळे रक्तदानाच्या माध्यमातून देशभक्ती करण्यासाठी पुढे आले आहे. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानाचा मावळा गडकिल्ले संवर्धनाबरोबरच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो. तसंच रक्तदान करण्यासाठी कुठेही मागे राहणार नाही. या शिबिरात किमान पाचशे बाटल्या रक्त संकलित करण्याचा मानस आहे, असं सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्याध्यक्ष तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गटाचे पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी रक्तदान शिबिराच्या वेळी मनोगत व्यक्त करताना सांगितलं आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण विभाग, श्री साई ब्लड बँक पनवेल यांच्या विद्यमाने महात्मा गांधी वाचनालय सभागृहात आयोजित भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिरात एकूण पाचशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून देशसेवेसाठी खारीचा वाटा उचललाय. या शिबिरात प्रथम दोनशे रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना हेल्मेट देखील देण्यात आले होते. यावेळी समीर म्हात्रे, अच्युत पाटील, रोशन टेमघरे, केतन म्हात्रे, रोशन केनी यांच्यासह सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मावळ्यांनी शिबिरामध्ये यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले आहे.
प्रतिष्ठान आणि साई ब्लड बँक पनवेल आणि महात्मा गांधी वाचनालय या सर्वांच्या एकत्रितरित्या आम्ही आज रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. खरं तर रक्तदान शिबिर आम्ही महिन्याभरापूर्वीच जाहीर केलं होतं छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त. जो पहिला रविवार येईल त्या रविवारी आपण घेत होतो, पण आज ते देशावरती संकट आलेलं आहे, म्हणजे जे युद्धाचे ढग आता आपल्या देशावर सध्या आहेत त्या धर्तीवरती आम्ही हे रक्तदान शिबिर फार मोठ्या प्रमाणावरती व्हावं अशी आम्ही सर्वांनी इच्छा व्यक्त केली.